हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आता बघा नेहाताई आले ते हो. नेहाताई काय सांगायचंय तुम्हाला? आले आले थांबा. अं, घुसल्या आल्या आल्या त्या दुकानातच. अं, का तर म्हणे मला पूजाला बोलवलं नाही म्हणून अं, इथं भांडायला आले ते. अकलूजवरनं डायरेक्ट इथं आले त्या. आता बघूया काय म्हणते त्या, काय चालू आहे त्यांचं. व्हिडिओ तर लय काय काय म्हणत होत्या मला. अं, किती जरी असलं तरी नंदारशीनला बोलवायला पाहिजे होतं. चला आपण त्यांना भांडूया जरा.
मागणं कॅमेरा चालू करते काय?
मग मागणंच करते ते, कुठनं करते ते, असं तुमच्यासारखं पुढनं करावं का?
हा, मग मी असा ठेवला होता असा.
तुम तुमचं जाऊ द्या, मला व्हिडिओत काय काय म्हणलं तुम्ही?
अयो काय काय म्हणले?
अयो अं, ह्याच्या पूजेला बोलवलं नाही म्हणून काय काय म्हणलं?
हा बरोबर आहे, बाहेरच्याला माहिती नाही, घरात नाही तरी बोलवायचं होतं ना.
आता
कसली का पूजा असं ना,
तुम्हाला सांगितलं होतं इथं बामण सुद्धा मला बनवलं ऐन वेळे.
कधी सांगितलं? मग बामणाचं काम होतं का नव्हतं मला सांगायचं? मला सांगायचं.
बामणाचं <laughs> म्हणजे तुम्हाला बनायचं होतं काय बामण?
आता बामण कोण बनतंय? मला नाही, तूच बन बामण, माझं काही तसं नाही. पण मला सांगा, बाहेरच्यांना नाही, निदान निदान नंदाला तरी फोन करून सांगायचं, दोन्ही नंदांना.
मग सांगितलं नव्हतं का मी फोन करून?
अयो कधी सांगितलं होतं? खरोखर सांगायचं.
म्हणजे पूजा हाय म्हणून बारकोसने चिरकोसने करायचे म्हणून आपल्या आपल्या घरी.
हा तेवढंच म्हणलं होतं तो.
मग तसंच सांगायचं, मग अजून काय सांगायचं होतं? या म्हणायचं होतं व्हय.
आता मला सांगा, ही ही कसलं आमंत्रण झालं सांगा, खरं सांगा.
अहो आमंत्रणचा विषय नाही, आपण मोठी पूजा केली असती तर सगळ्यांना बोलवलं असतं.
ठीक आहे, तसं माझं
आता तुमचाच हेलपाटा होतोय का नाही रक्षाबंधनला?
आम्ही केला असता हेल्पटा.
राहू द्या, परत तुम्हीच म्हणलं असतं या म्हणून, नाही आता जरा काम आहे ती हे झालंय तिकडं जायचंय असं म्हणलं असतं.
त्या झालंय बघ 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 म्हणजे
हे असं अश-
म्हणजे ही स्पेशल रक्षाबंधनसाठी आहे ना.
ही रक्षाबंधनसाठीच आहे.
जाळीची साडी आहे बघा, नेट बाय थेट <laughs> परकर पण असाच घ्यायचा आणि साडी पण सेम तशीच.
नेट नेट
साडी घेतली की लगेच इथं पण परकर करायचं
आजपर्यंत आपण दुसऱ्यांच्या दुकानात जात होतो, आज स्वतःचं दुकान.
आज आपल्या आपल्या स्वतःच्या. त्याच्यानंतर ही ही पण साडी अशी सेम आहे का? हो अशी तसलं नाही का ते.
चला मग, कसं वाटलं आपलं दुकान?
चला, एक नंबर, एकच नंबर. छान छान साड्या आहेत, आवडल्या आपल्याला साड्या.
है ना, व्हरायटी वेगवेगळे, कलर वेगवेगळे.
आणि तुम्ही म्हणत असाल की काय काय कमेंट बघितल्यात मी योगिताच्या भैयाच्या युट्यूबला, फेसबुकला, इन्स्टाला, की साडी दिसायला अशी दिसते पण त्या क्वालिटीच नाही असं तसं.
हम्म.
पण
ते समोर बघितल्याशिवाय कळत नाही.
हा समोर बघितल्याशिवाय कळत नाही, कारण मोबाईल मध्ये एक आणि समोर एक असं असते, बरोबर आहे का नाही? तर छान आहे, क्वालिटी छान आहे, कापड पण चांगलं आहे आणि साडी पण छान आहे. कारण मी आता सुद्धा बघितले त्यामुळे मी तुम्हाला सांगते.
आणि जस जर तुम्हाला असंच काय वाटत असेल आणि तुमच्यापाशी जर साडी आली, जर तुम्हाला आवडली नाही तर तुम्ही करू शकता.
रिटर्न पण करू शकता, काही हरकत नाही, पण रिटर्न करण्यासारख्या साड्या नाही त्या, मेन गोष्ट.
नाहीत त्याच.
ही नेहा गवळीचा शब्द आहे. <laughs> शंभर टक्के एकही साडी रिटर्न येणार नाही. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा, बरोबर.
कमेंट करा आम्हाला त्या शिव खुशी लेडीज शॉप या इंस्टाग्राम I डीला.
हम्म हा
तर चला, आमचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. आमच्या नेहाताई अं, रुसल्या नाही त्या, रुपाताई रुसल्या नाही त्या, कारण आमच्या नंदा लय भारी आहे त्या.
नाही बाई, कशाला रुसायचं.
काय म्हणते ते की जगात ल- लाखात एक, एक नाही दोन आहे त्या.
<laughs> नाही
म्हणजे शब्द वाक्य तसं आहे, लाखात एक, तसं तसं लाखात दोन आमच्या नंदा आहे त्या.
नणंदबाई
तर समजून घेते त्या, सांभाळून घेते त्या.
आमचं आमचं तसं काय नसते बरं का. आम्ही नणंद भाऊजाईसारखं राहत नाही, आम्ही आपलं मैत्रिणीसारखं राहतो.
हं. मैत्रिणी बहिणीसारखं राहतो.
हा निवांत, नो टेन्शन, भांडणं नाही कधी, काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित सगळं.
हं. तर असं आमचे व्हिडिओ कसे वाटतात, आम्ही ननंद भाऊजाईचे जोडे कसे वाटते सांगा, आणि आमचं शॉप पण कसं वाटतंय ते सांगा.
हा चला.
चलो.